सांग बेटा, तुझं नाव काय आहे?
माझे पूर्ण नाव विद्या प्रमोद पोटभरे.
किती शिकली तू?
मी आता 10चे पेपर दिले आहे.
10वीचे पेपर दिले.
हां.
घरी कोण कोण आहे?
माझे आई आहे, बाबा आहेत, माझी दोन ताई आहे. एक ताईचं लग्न झाले आहे आणि एक 2 नंबरवाली ताई जॉब करते हल्दीराममध्ये.
हां हां हां. आणि हे काम तू हौस म्हणून करतेस?
हो.
आवडते तुला?
हो.
अच्छा. काय अनुभव आहेत तुझे?
आमचा खुदचा बिझनेस आहे हा.
हो का? अच्छा, कोण कोण चालवतं?
माझे बाबा चालवतात.
अच्छा, बाबांचं दुकान आहे.
हां, आता बाबांची तब्येत खराब असतो तर त्याबरोबर मदत करते.
कुठे? वा, फारच छान. पुढे काय करणार आहे मग तू 10वी झाल्यावर?
आता बघू रिझल्ट पडल्यावर.
अच्छा, पुढे मग तुला काय आवडते, कशात आवड आहे तुला?
मला तर डॉक्टर व्हायचं आहे.
बरं बरं, मग अभ्यास करायचा.
हां, करते ना.
छान. किती पर्सेंटेज मिळतील 10वीत तुला?
तरी 80च्या वर मिळते असं मला वाटलं.
अच्छा, स्कॉलरशिप मिळून तू डॉक्टर होशील.
हां.
चल, ऑल the best. तुला काही मदत लागली तर सांग, आम्ही मदत करतो, अशा गरजू मुलांना मार्गदर्शन करतो. ठीक आहे, ओके, चल बाय.